विशाल मशाल विझवणार. सांगलीतल्या या प्रचाराची लाईन तंतोतंत खरी करून दाखवत विशाल पाटलांनी मोठ्या मताधिक्यानं अपक्ष खासदार होण्याचा मान मिळवलाय. महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही पाटलांच्या तोंडचं पाणी पळवत अपक्ष म्हणून निवडून येणं याला पक्की जिगर लागते. पण या सगळ्यात सर्वात जास्त पाचर कुणाची बसली असेल तर ती काँग्रेसची. विशाल पाटलांची निवडून येण्याचे चान्सेस फुल असतानाही त्यांना डावलण्याच्या कार्यक्रमात काँग्रेसचा मोठा हात होता. पण असं असतानाही Vishal Patil शेवटपर्यंत म्हणत राहिले, मी हाडाचा काँग्रेसी आहे, पक्षासोबत असणारी मी निष्ठा कधीच सोडणार नाहीये. पण या सगळ्या गेममध्ये महत्वाची होती ती म्हणजे प्रतिष्ठा. त्यामुळे निष्ठेला धक्का न लावता प्रतिष्ठा कशी मिळवायची हे कुणाकडून शिकावं तर ते विशाल पाटलांकडून. Vishal Patil यांनी दोन पाटलांना दिलेल्या धोबी पछाडाचा आढावा. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. सांगलीतील तीन पाटलांच्या मतदानाची कुस्ती पार पडली, पण अपेक्षेप्रमाणे बाजी मारली ती विशाल पाटलांनी. मतदारांचा विशाल जनसमुदाय त्यांच्या पाठीशी आला आणि दादा पाटील घराण्याची त्यांची आब राखली. विशाल पाटलांचं तिकीट कापल्यानं सांगलीची जागा चर्चेत आली होती. नो मशाल ओनली विशालच्या घोषणा दिल्या जाऊ लागल्या आणि आता Vishal Patil खासदार होऊन त्यांनी समर्थकांचा शब्द खरा करून दाखवला. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सांगलीची जागा प्रतिष्ठेची बनेल याचा कोणी कल्पनाही केली नव्हती. दोन टर्म भाजपच्या संजय काका पाटलांनी दिल्लीवारी केल्यावर काँग्रेसचा हा बालेकिल्ला विशाल पाटलांना खासदार बनवण्यासाठी मनानं आणि मतानं देखील तयार होता. पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपात मिठाचा खडा पडला आणि सांगलीचा तिढा वाढला. कोल्हापूरच्या बदल्यात Sangli असा फॉर्म्युला समोर येत उद्धव ठाकरेंनी तिकीट वाटपाच्या आधीच डबल महाराष्ट्र केसरी Chandrhar Patil यांना सांगलीतून उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे नाराज झालेल्या विशाल पाटलांनी विश्वजित कदमांच्या मदतीनं तिकिटासाठी ताकद लावली, पण याला यश काही आलं नाहीये. विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवार फॉर्म भरला आणि निवडणुकीत चिन्ह मिळालं ते म्हणजे लिफाफा. मतदानाच्या दिवशी लढत ही तीन पाटलांच्यात होती. ठाकरे गटाकडून Chandrhar Patil, भाजपकडून संजय काका पाटील आणि अपक्ष म्हणून Vishal Patil. पण सांगलीची लढत ही दोघांच्यातच झाली. एक म्हणजे विद्यमान खासदार संजय काका पाटील आणि अपक्ष उमेदवार Vishal Patil. ठाकरे गटाची जिल्ह्यातील असणारी कमकुवत ताकद, विश्वजित कदमांच्या मदतीचा छुपा हात आणि विशाल पाटलांच्या पाठीशी असणारी सहानुभूतीची भावना हे सगळे फॅक्टर निर्णायक ठरले आणि Chandrhar Patil निवडणुकीआधीच साईडलाईन झाले. त्यामुळं कमळ विरुद्ध लिफाफा असंच वातावरण मतदानाच्या दिवशी पाहायला मिळालं. पण अखेर आज कमळाला लिफाफा जड गेला. अर्थात या विजयात खारीचा वाटा द्यावा लागेल तो म्हणजे विश्वजित कदमांना. विशाल पाटलांसाठी जीवाचं रान करत प्रसंगी आपल्याच पक्षातील हायकमांडला अंगावर घेण्याची धमक कदमांनी दाखवली. काँग्रेसची प्रचार यंत्रणा अदृश्यपणे विशाल पाटलांच्या मागं लावली. दादा पाटील घराण्याच्या समर्थक कार्यकर्त्यांनीही विशाल पाटलांसाठी जीव तोडून प्रचार केला. आता यात भरीस भर म्हणजे वंचितनंही विशाल पाटलांना पाठिंबा देऊन मोठा डाव साधला.
सुजात आंबेडकरांपासून वंचितची टीम संपूर्ण प्रचारात विशाल पाटलांच्या पाठीशी होती. आता याचंच प्रतिबिंब आता निकालातही स्पष्ट दिसतंय. विधानसभा मतदारसंघानिहाय झालेल्या मतदानाच्या टक्केवारीवरही नजर टाकली तर हे स्पष्ट होतं की विशाल पाटलांचं पारडं जड झालंय. पलूस, कडेगाव आणि मिरजेतून विशाल पाटलांना मिळणारं लीड तासगावमधून संजय काका पाटलांना तोडताना दमछाक झालेली दिसते. त्यामुळे एकट्या हिंदुत्वाच्या मतांच्या आधारावर संजय काका पाटील Sangli ची खिंड लढवताना दिसले. पण विशाल पाटलांच्या पाठीशी असणारी सहानुभूतीची लाट ही Sangli त निर्णायक ठरलीच. थोडक्यात सांगायचं झालं तर विशाल पाटलांना हलक्यात घेणं महाविकास आघाडीला जड गेलं. Sangli च्या जागेचा हट्ट करून आपला निर्णय चुकला याचा ठाकरे गटाला नक्कीच पश्चाताप झाला असेल. भाजपच्या कट्टर हिंदुत्ववादी आणि विद्यमान खासदाराला शह देत शिवसेनेची मशाल विझवत Vishal Patil हे Sangli त गेम चेंजर ठरले. आता हे सगळं घडत असताना आपल्या काँग्रेसी असण्याचा आणि पक्षाशी एकनिष्ठ राहण्याचा हवाला देत काँग्रेस वरिष्ठांची गोची केली. थोडक्यात काय, निष्ठेसोबत प्रतिष्ठा कशी जपायची हे विशाल पाटलांकडून शिकावं एवढं मात्र नक्की. बाकी याबद्दल तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.